पाटीलचा संबंध काय आहे? नाही नाही, ऐका ना, ऐका ना, एक मिनिट.
तुम्ही नाही
तुम्ही गुन्हा, तुम्ही मला नोटीस द्यायला साहेब, बरोबर आहे. जयेश पाटीलचं पत्र आहे की जयेश पाटीलची बाईट आहे की जयेश पाटील काय कोणाला बोललाय की जयेश पाटीलने धमक्या दिल्या का बॅनरवर जयेश पाटीलचं नाव आहे? जयेश पाटीलचं नाव काय मला तुम्ही सांगा.
पदाधिकारी म्हणून आता पदाधिकारी Agri Sena पदाधिकारी बरोबर आहे आणि काकाचा पण काही संबंध नाही समजा.
बरोबर आहे.
मी एक गोष्ट सांगतो तुम्हाला, बरोबर आहे.
बोला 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 साहेब, बोला साहेब.
हा, या सगळ्या गोष्टी बरोबर आहे, परंतु जे गुन्ह्याच्या अनुषंगाने म्हणजे जो गुन्हा दाखल आहे तुमच्यावर त्या अनुषंगाने तुम्हाला तुम्हाला चौकशीसाठी बोलवतो. अजून नोटीस देत नाही. तुम्ही चौकशीसाठी काही चौकशी असेल तर जास्त वरिष्ठांकडून. नाही, नाही, वरिष्ठ
बरोबर आहे. मला ऐका ना, साहेबांनी पण नोटीस पाठवलेली विरार पोलीस स्टेशनवर, बरोबर?
हम्म.
साहेबांनी नोटीस मी किती हजर नव्हतो, बरोबर आहे. मला साहेब फक्त एकच गोष्ट सांगा.
पहिली गोष्ट कसली, तुमच्यावर ऑलरेडी गुन्हा दाखल आहे. तुम्हाला आम्ही अजून अटक करायला नाही आलो. आम्ही तुम्हाला समजपत्र दिले, तुमचा सहभाग आहे किंवा नाही तुम्ही परिस्थिती वाचा आणि त्या अनुषंगाने तुम्ही सांगा.
भारतीय भारतीय न्याय संहितेच्या याच्यामध्ये ना आता सात दिवसाचा माझा पेपर पिरियड आहे आणि कोणी कुठे बॅनर लावतो म्हणून शहर विद्रुपीकरणाच्या नावाखाली तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल करणार, आम्ही कसं ऍक्सेप्ट करणार साहेब?
आता गुन्हे दाखल कोण करतंय? नाही नाही नाही
पोलीस स्टेशन, अरे त्यांच्या विरुद्ध आम्ही लढतोय, त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे तर तुम्ही आमच्या विरुद्ध गुन्हे दाखल करताय.
तुम्ही ऐका, नाही नाही पहिले नोटीस वाचा.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. दोन दिवसापासून Vasai Virar शहरामध्ये एक चर्चा होती. आगरी सेनेने लावलेले फलक, त्या फलकामध्ये आगरी सेनेने वाय एस रेड्डी जे चीफ प्लानर आहेत Vasai Virar शहर महानगरपालिकेचे, त्यांना शेण का लावली याचा उल्लेख केला. या विरोधात Vasai Virar शहर महानगरपालिकेचे शशिकांत पाटील, कैलास पाटील आणि जयेश पाटील यांच्यावरती गुन्हा नोंदवलेला आहे शहर विद्रुपीकरणाचा. यावेळेला चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत उपस्थित आहेत आगरी सेनेचे प्रवक्ते जयेश पाटील, कारण या गुन्ह्यामध्ये जयेश पाटील यांचं देखील नाव आलेलं आहे. जयेशजी, तुमच्यावरती आता शहर विद्रुपीकरणाचा गुन्हा दाखल झाला, काय सांगाल, काय भूमिका असणार आहे पुढे तुमची?
उलटा चोर कोतवाल को डाटे अशातली परिस्थिती आहे. आज महानगरपालिकेने माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये जवळपास बारा ते तेरा हजार बांधकामं अनधिकृत आहेत असं प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे. मग शहर विद्रुपीकरण करतोय कोण? आज जी रिझर्वेशन्स आहेत त्याच्यामधली फक्त सत्तर ते ऐंशी रिझर्वेशन बाकी आहेत, बाकी सगळ्या रिझर्वेशनवरती एन्क्रोचमेंट झालेले आहे. मग हे शहर विद्रुपीकरण नाही आहे का? महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त शशिकांत पाटील ह्यांच्या प्रभागात किती अनधिकृत बांधकाम आहे? मी तुम्हाला सांगतो, विवा मलांच अन मधुरम हॉटेलच्या बाजूला जे अनधिकृत बांधकाम चालू आहे ते शशिकांत पाटील यांना दिसत नाहीये. त्याच्यानंतर डीमार्टच्या इथे चार रस्त्यावर जे अनधिकृत बांधकाम झालेलं आहे ते शशिकांत पाटील यांना दिसत नाहीये. अजून त्यांच्या प्रभागामध्ये इतकी अनधिकृत बांधकामं आहेत ती शशिकांत पाटील यांना दिसत नाहीयेत. आणि आगरी सेनेने जे बॅनर्स लावलेले त्याच्यावर त्याच्यामुळे शशिकांत पाटील यांनी आमच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. म्हणजे काय, तर उलटा चोर कोतवाल को डाटे अशीच परिस्थिती आहे ना.
म्हणजे जे स्वतः विद्रुपीकरण करतात ते दुसऱ्यांना सांगतात की आम्ही विद्रुपीकरण केलं. अरे पण मुळात तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे. जर शशिकांत पाटील यांना ते जमत नसेल तर Agri Sena ही मोहीम हातात घेईल आणि शशिकांत पाटील यांना जागोजागी दाखवून देईल की तुम्ही किती शहर विद्रुपीकरण केलेलं आहे, कारण की त्या प्रभागाचे ते सहाय्यक आयुक्त आहेत.
नाही, पण आता आज तुमची पत्रकार परिषद होती आगरी सेनेची या संदर्भात, त्याच्यामध्ये जे फलक लावले गेले त्याच्यामध्ये शेण लावू का असा उल्लेख, शेण का लावू नये असा उल्लेख केलेला, याच्या मागचा नेमका काय कारण, असं काय घडलं की तुम्हाला या सगळ्या गोष्टी बॅनरच्या माध्यमातून, फलकाच्या माध्यमातून व्यक्त कराव्या लागल्या?
आज आमचे मार्गदर्शक कैलास काका हे सातत्याने आणि कैलास काकांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सातत्याने ह्याच्या विरुद्ध आवाज उठवतोय. पद्मश्री भाऊसाहेब वर्तक जे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला मयत झाले आहेत, त्यांच्या नावाने दोन हजार चार ला रजिस्ट्रेशन आहे. हे अधिकारी जे आहेत, आयुक्त साहेब आहेत, त्यांना दिसत नाहीये. त्याप्रमाणे आज तुम्ही एक विचार केला त्या पाम टॉवर जे तुम्ही बातमी दाखवली, त्यांचं घर तिथे जागेवर आहे, त्याच्या लाईट मीटर्स त्यांच्या नावावरती आहे, त्यांची घरपट्टी त्यांच्या नावावरती आहे, असेसमेंट त्यांच्या नावावरती आहे आणि त्यांचं घर तिकडे अस्तित्वात असताना सुद्धा त्यांच्या ह्याच्यावरती प्रोजेक्ट पास केले गेलं आहे. मग हे अधिकारी यांना दिसत नाहीये का? ह्याच्या विरुद्ध कैलास काका यांनी वाय एस रेड्डी यांना शेण का लावू नये ह्याच्यासाठी यासाठी जनमत सभेचे आयोजन केलेले होते आणि त्या संदर्भात त्यांनी फलक लावलेले होते.
मग ते आता जन जनमत सभा होणार की नाही?
मग आज जनमत सभा होणार, जे रंजलेले गांजलेले पीडित आहेत, ज्यांना हे अधिकारी त्रास देत आहेत, त्या सगळे इथे येणार आहेत आणि ते त्यांचं म्हणणं इथे सांगणार आहेत. ते उलट सांगणार आहेत की काका तुम्ही नका लावू, आम्हीच पुढाकार घेतो आणि आम्ही स्वतः लावतो की आम्ही आज ह्याच्यात पीडित आहोत, आज कित्येक वर्ष झाली आम्ही ह्याच्यामध्ये सफर झालेलो आहोत, त्यामुळे तुम्ही काका शेण लावू नका, शेण आम्ही लावणार. आणि हे फक्त त्या एका अधिकाऱ्याला लावणार नाहीये, तर हे महानगरपालिकेचे सगळ्या अधिकाऱ्यांना लागणार.
आपण जर पाहिलं तर थोडक्यात जयेश पाटील यांनी Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या आयुक्तांनाच इशारा दिलेला आहे. आपण जर पाहिलं तर एकंदरीत गेल्या काही दिवसांपासून Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी ज्या प्रकारे ज्या पद्धतीने अं, लोकांबरोबर वागतायत, कुठे ना कुठे तरी हे पाऊल उचलावं लागतंय आणि जर असं झालं तर त्याला सर्वस्वी जबाबदार कोण असणार, तर स्वतः Vasai Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त असणार. आपण जर पाहिलं तर गेल्या काही दिवसांपासून आपण स्वतः शशिकांत पाटील यांच्याकडे पत्रव्यवहार करतोय, आपण हायकोर्टात एक याचिका दाखल करायची सुरुवात देखील केली आहे. असं असताना ज्या ठिकाणी रिझर्वेशन आहे, ज्या ठिकाणी आरक्षित जमीन आहे, त्या ठिकाणी स्थानिक भूमाफियांना मदत करण्याचं काम स्वतः शशिकांत पाटील करतात. मग असं असताना तक्रारदार शशिकांत पाटील यांच्यावरतीच किती गुन्हे दाखल होणार आहेत याचाही त्यांनी विचार केला पाहिजे. असं असताना आता पाहण्यासारखं ठरलं की Agri Sena या पुढची भूमिका काय घेणार. Top ten Maharashtra news, Vasai Virar.